विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर काय म्हणणं आहे आपलं?
नाही, आता विधानसभेची बीड जिल्ह्याच्या हद्दीत बोलायचं झालं तर बीड जिल्ह्याच्या लोकांनी तसं आम्हाला मेंडेट चांगला दिलेला आहे आणि आता ही व्हीएम वगैरे वगैरे बरेच काही घोटाळे घोटाळे सगळे चाललंय, त्याच्यावर जास्त काही मी बोलण्यासारखं आता विषय नाही. पण आजच्या तीन सीट आमच्या ज्या निवडून आलेल्याच होत्या, केजची दोन हजाराच्या आत गेली, इकडली पाच हजाराच गेली माजलगावची, त्याच्यामुळे खूप कमी मार्जिन आमच्या या दोन सीट गेलेल्या आहेत आणि बाकी तीन ठिकाणी तीन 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 वेगळे वेगळे उमेदवार उभे केले, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा कमी झाला. आता परळीचा विषय वेगळ्याच पद्धतीनं, परळीत निवडणूक कशी होती तुम्हाला सगळ्यांना माझ्यापेक्षा चांगलं माहिती.
अ, माधव जाधव यांच्यावर जो हल्ला झाला याबद्दल काय म्हणाल?
नाही, माधव जाधव सारखा एवढा सज्जन कार्यकर्ता, एवढा चांगला कार्यकर्ता, त्याच्यावर जो अन्याय केला आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिली नाही. आणखी मी पोलिसांना सांगितलं की बाबा तुम्ही काही करून ते गुन्हा दाखल करा, त्यांना गार्ड दिला होता उमेदवाराला, त्या गार्डला आडवी अडविलेला आहे. गार्डला अडविलेला असताना सुद्धा गार्ड त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करायला पाहिजे, पण तीनशे त्रेपन्न झाली नाही. त्या माणसावर तीनशे त्रेपन्न होणं गरजेचं आहे. आणि आमच्या माधव जाधव सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढं मारायचं काम उगाच उगाच केलंय, कारण तिथं गेलं तर तरी त्याचा परिचित यांना एक दिवस वेळ ह्यांच्यावर अशी येणार आहे, यांना पळता भुई कमी होईल.
अ, बाप्पा, परळीत पुन्हा एकदा बूथ कॅप्चरिंगचा प्रकार समोर आला होता.
बघा, हे ही यांची परंपराच आहे, वंश परंपरेनं असंच केलं जात आहे. ही बूथ कॅप्चरिंग हा बीड जिल्ह्यातला पायंडा ह्यांचा आहे, त्याच्यामुळे परळी ते धंदाच हेच करताय.
बाप्पा, लोकसभा संपल्या, विधानसभा संपल्या, लोकसभा संपली, आता विधानसभा संपली, मात्र बीडची जे मूलभूत प्रश्न आहे, स्थानिक प्रश्न आहेत, रेल्वेचा प्रश्न आहे, याच्याकडे आपण कधी लक्ष घालणार आहात?
रेल्वेच्या प्रश्नाकडे जो आहे तो मी प्रश्न बघतोच आहे, जातीनं बघतोय. रेल्वे मी खासदार झाल्यापासून जवळपास चाळीस किलोमीटर आता पुढे आलेली आहे आणि आणखी फक्त एक एक जणांनी आता परत मी काम करतोय याचं काही झालं की बाकी कुठं काहीतरी आडवाडीचा प्रयत्न करतायत, मला त्याच्यावर आरोप करायचा नाही. पण रेल्वे येणाऱ्या दोन महिन्यात मी बीडला येणार म्हणतोय, बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे. आणि माझ्या कार्यकाळात railway Nagar to Parli, Parli to Nagar, Mumbai, Delhi शंभर टक्के जाणार. आम्ही ते जाण्यासाठी मी काम करणार, तत्पर आहे, करणार आहे. रेल्वेची काही चिंता करू नका. पण रेल्वेसाठी जे लोकांना काही अडचणी होत्या, लोकांचे काही प्रश्न आहेत, शेतीला जायचा रस्त्याला पूल नाही किंवा कुठं काही कुठे एखाद्या पुलाखाली पाणी येतं, शेतकऱ्यांना अडचण होती, ती सोडवायसाठी इथली मिटिंग लावणार आहे. तीन डिसेंबरला मिटिंग लावणार होतो, पण ही सरकार स्थापन नाही झालं आणखी, आणि त्याच्यानंतर सगळे अधिकारी कलेक्टर पण नाही, त्याच्यामुळे साधारणतः एक दहा पंधरा तारखेला दुसरी मिटिंग मी घेणार आहे आणि सेशन पण चालू आहे, त्याच्यामुळे शनिवार रविवार पुढच्या एखाद्या घेऊन मिटिंग लावून ती प्रश्न इथे मिटवणार.
सरकार स्थापनेला वेळ लागतोय काय?
आता त्याच्यावर मी बोलावा एवढा मोठा नेता मी महाराष्ट्राचा नाही आहे, मी बीड बीड जिल्ह्याचा खासदार आहे तुमचा आमचा, त्याच्यामुळे सरकार का स्थापन करीत नाही आणि ह्यांना सरकार स्थापन करताना ही एवढे मेंडेट लोकांनी देऊन सुद्धा हे सरकार स्थापन करू शकत नाही, म्हणजे यांची बघा काय झाली यांची परिस्थिती.
ठीक आहे.
चला.